ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. देवा तुची गणेशु सकलार्थमती प्रकाशु, म्हणे निवृत्तीदासू अवधारी जोजी. आता विनव वाग्विलासिनी जी चातुर्यार्थ कला कामिनी, ती श्री शारदा विश्वमोहिनी नमिली मिया. मज हृदयी सद्गुरु जेने तारिला हा संसार पुरु, म्हणोनी विशेष अत्यादरू विवेकावरी. या उपाधी माझी गुप्त चैतन्य असे सर्वगत, ते तत्वज्ञ संत स्वीकारती. सद्गुरुनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. सर्वांना नमस्कार. आज मला वाटते 12वा हे वर्धापन दिन, 13वा वर्धापन दिन आहे आणि त्यानिमित्तानं आपण आता नारदीय भक्तिसूत्र या छोट्याशा पण अत्यंत भक्तीचं खोली वर्णन करणाऱ्या अशा एका सूत्रांबद्दल आपण या ठिकाणी या 7 दिवसामध्ये आपण काय करणार आहोत, श्रवण करणार आहोत. भक्तीची व्याख्या आणि भक्तीचं मार्गदर्शन शास्त्रामध्ये अनेक लोकांनी आपल्याला भक्तीचं मार्गदर्शन केलेलं आहे, संतांनी केलेलं आहे, ऋषींनी केलेलं आहे. पण याच्यामध्ये नारदीय भक्तिसूत्र जे आहे, म्हणजे भगवान नारदी देवर्षी नारदांनी जी सूत्र रचली त्याचं विशेष असं महत्त्व आहे. कारण का भगवान रामकृष्ण असं म्हणायचे की या कलियुगामध्ये नारदीय कीर्तन, नारदीय नामस्मरण हे अत्यंत सोपं, सुलभ, सहज असं साधन आहे. आता आपल्या वारकरी संप्रदायाचं कीर्तन असतं, त्याच्यामध्ये बरेच आपल्याला काय लागतात, टाळकरी लागतात, पकवाजवादक लागतात, विनेकरी लागतात. पण नारदीय कीर्तन तुम्ही बघितलं असेल तर त्याच्यामध्ये जे टाळ असतात त्याची जागा चिपळ्यांनी घेतलेली असते आणि बाकी टाळकरी कोणी लागत नाही. एकटा जो कीर्तनकार आहेत तेच त्यावेळेला त्या चिपळ्यांची भूमिका, गायनाची भूमिका, गायक पण लागत नाहीत. म्हणजे फार आलंबन कुठलं न घेता प्रत्येकानं नारदीय कीर्तन घरामध्ये सुद्धा आपण करू शकतो. आपल्याला पण वेळ मिळत नाही म्हणून, नाहीतर आपण सुद्धा नारद व्हायला काय, कारण नारदाचे दोन प्रकार आहेत. एक नामस्मरण करणारा नारद आणि दुसरा कोणता? कळीचा नारद, कळी लावणारा, कळ लावणारा. तर आपल्याला कोण नारद व्हायचा आहे? कळ लावणारा नारद नको. आणि आतापर्यंत आपण काय करत आलोय? कळ लावत आलो. मग आपल्याला ते नारद व्हायचं नाही. या नारदांच्या सूत्रामधून आपल्याला नारायण होणारे नारद आपल्याला पाहिजेत. आपल्याला नारायण रूप करणारे नारद पाहिजेत. आणि नारायण रूप करणारे जर नारद असतील तर ते कोणते आहेत? तर ते नामस्मरण करणारे, भजन करणारे आणि भगवंताचं कीर्तन करत करत त्रैलोक्यामध्ये जे काय करतायत, सतत भ्रमण करत आहेत. पण भ्रमण करताना सुद्धा ते काय करत आहेत? भगवंताचं चिंतन करत आहेत. म्हणजे भ्रमण करत असताना, प्रवास करत असताना जे भगवंताचं चिंतन आणि नामस्मरण करतात त्यांना काय म्हणायचं? नारद. काम करत असताना, प्रवास करत असताना, जेवताना, उठताना, बसताना, शेतात असताना, कोल्हापूरला गेल्यावर, पंढरपूरला गेल्यावर, गाणगापूरला गेल्यावर जे नामस्मरण करत असतात त्यांना काय म्हणायचं? नारद. आणि जे नामस्मरण करत नाहीत त्यांना काय म्हणायचं? नाही, त्याला फक्त नर म्हणायचं, नारद नाही. नर नारद. मग नर ज्यावेळेला नारद होतो त्यावेळेला तो नर नारद झाल्यानंतर म्हणजे कीर्तनाला, भजनाला, स्मरणाला लागल्यानंतर ते नारायणाला प्राप्त होतात. कोण? मग मध्ये मुक्काम कोणाचा आहे? नारदाचा. नराला मध्ये मुक्काम कोणता लागतो? नराला नारायण होण्यासाठी नारद हा मुक्काम आहे. आणि नारद कशासाठी आहेत? तर नारद भेटल्याशिवाय जसा वाल्याचा वाल्मिकी झालं नाही. आणि प्रल्हादाला नारद कुठे भेटले सांगा बरं? तर प्रल्हादाला ज्या वेळेला प्रल्हाद आईच्या उदरामध्ये होते त्यावेळेला त्या आईला उचलू त्या ठिकाणी नारदांनी दृष्टांत देऊन, नारदांनी भेट देऊन पोटामध्ये गर्भामध्ये असलेल्या प्रल्हादाला नामाचा उपदेश केला. म्हणजे त्याचं भाग्य किती असेल बघा प्रल्हादाचं, गर्भामध्येच नामाचा उपदेश झाला. आम्हाला 50 वर्ष जरी झाली अजून तरीसुद्धा अजून नामाचा, रामाचा, चिंतनाचा अजून आम्हाला काय छंद लागेना. आणि म्हणून त्या नामाचा उपदेश केल्यानंतर प्रल्हाद ज्या वेळेला त्या ठिकाणी प्रगट झाले त्यावेळेला नाम प्रगट झालं. काय प्रगट झालं? नाम. काय खातोस काय? नारायण. बघतोस काय? नारायण. जेवतोस काय? नारायण. ऐकतोस काय? नारायण. झोपतोस काय? नारायण. हे नाम प्रगट झालं, पण त्याचं बीज अगोदर पेरलं होतं कोणी? तर संतांनी. जोपर्यंत संत बीज पेरत नाहीत तोपर्यंत इवलेसे रोप लाविले द्वारी, तयाचा वेलू गेला गगनावरी, मोगरा फुलला मोगरा फुलला असं होत नाही. म्हणून आज नारद भक्तीसूत्रच्या निमित्तानं आपल्या अंतःकरणामध्ये सुद्धा नारदाकडं जे बीज आहे, नारदाकडे जी शक्ती आहे, ती शक्ती, ती भक्ती, ती युक्ती आणि ते नाम माझ्याही अंतःकरणामध्ये त्यांनी पेरावं, ते फुलावं, ते रुजावं आणि त्याचा औदुंबर व्हावा, त्याचा वटवृक्ष व्हावा, अशी पहिल्यांदा त्यांच्या चरणी काय करूया, संतांच्या चरणी प्रार्थना करूया की हे संत महात्मे, तुमच्या अंतःकरणामध्ये जसं भगवंताचं प्रेम आहे, तुमच्या अंतःकरणामध्ये भगवंताची भक्ती आहे, भगवंताचं गुणानुवाद आहे, तसं माझ्याही अंतःकरणामध्ये गोविंद गोविंद हा छंद लागू द्या. आता आपल्याला छंद दुसरा आहे, तो काय सांगायला नको, कारण तो सांगायला गेलं तर आपल्याला पानं पुरायची नाहीत लिहायला गेलो तर. म्हणून हा छंद लागू द्या की ज्याचे गोविंदाशिवाय दुसरं काही सुचायला आपल्याला नको. म्हणून नारद भक्तीसूत्र ही नारदांनी रचलेली आहेत, देवर्षी नारदांनी रचलेली आहेत आणि ते भक्तीचे आचार्य म्हणून सगळीकडे प्रसिद्ध आहेत. आता हे सूत्र म्हणजे काय, तर सूत्र लहान असतं पण त्याचं जे महात्म्य असते ते महान असते. वायुपुराणामध्ये या सूत्राची व्याख्या आलेली आहे. त्याच्यामध्ये ते काय म्हणतात की अल्पाक्षरम असंदिग्धम सारवत विश्वतोमुखम. लक्ष द्या, लक्ष इकडे तिकडे जाऊ देऊ नका, कारण ज्याचं लक्ष भगवंतावर आहे तो नारद, आणि ज्याचं लक्ष व्यवहाराकडे आहे तो नुसता नर, तो नारद नाही. म्हणून आपण इकडे लक्ष देऊया. दिवसभर आपण संसार केलेलाच आहे, पण तुम्हाला माहिती आहे संसाराला कोणतंही फळ नाही, हे तुम्हाला माहिती आहे ना का नाही माहिती? तुम्हाला किती जणांना पटते संसाराला फळ नाही? इकडे तुम्हाला पटते. तुम्हाला का बरं संसाराला फळ नाही? तर संसारामध्ये काही जे केलं ते आपल्याबरोबर येत नाही, बरोबर? का येत नाही? कारण ते आपलं नसतंच मुळात, म्हणून ते आपलं आपल्याबरोबर येत नाही. आणि संसारामध्ये जे आपण करतो त्याच्यामुळे दोन गोष्टीची निर्मिती होते, एक पापाची आणि एक पुण्याची. पापाचं फळ म्हणून आपल्याला दुःखप्राप्ती होते, पुण्याचं फळ म्हणून आपल्याला सुखप्राप्ती होते. आणि ते पाप आणि पुण्य भोगण्यासाठी परत आपल्याला जन्म घ्यावा लागतो, आणि परत जन्म घेऊन आणि परत तसंच केलं की आणि परत मरावं लागतं. म्हणून संसाराला अनर्थ फळ आहे. संसाराला कसलं फळ आहे? अनर्थ. अनर्थ म्हणजे काय? ते आपल्या हिताचं, आपल्या कल्याणाचं त्याच्यामध्ये काही होत नाही. तरीसुद्धा आम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत संसारच करतो, कारण अजून आमच्या अंतःकरणामध्ये ते विवेक वैराग्य जागृत झालेलं नाही. म्हणून या ठिकाणी आल्यानंतर निदान एक तास सव्वा तास तरी आपलं मन या व्यवहारापासून, संसारापासून अलिप्त व्हायला पाहिजे. पण ते अलिप्त होत नाही, कारण का? येतानाच आम्ही संसार घेऊन आलेलो असतो. इथं बसल्यानंतर सुद्धा संसारच चिंतन करतो. येताना ते चिंतन, बसल्यानंतर शरीरानं इथं असतो पण मनानं काय माहीत. आता प्रत्येकाच्या अंतःकरणाचे जर फोटो काढले तर त्याच्या मनात काय ते लक्षात येईल. त्याचं मन कुठं भगवंताकडे लागलेलं असते. पण ज्याचं मन संसारात राहून भगवंताकडे लागलं तो त्या संसारामध्ये असून सुद्धा त्या संसारापासून अलिप्त आहे. आणि ते सोपं कशानं साध्य होतंय तर त्या भगवंताच्या नामस्मरणात. आणि तो नामाचा गोडवा आपल्या सगळ्यांना लागावा यासाठी आपल्याला हे 7 दिवसाचं काय आहे, हे ज्ञानसत्र आहे. आता मी पहिल्यांदा सांगितलं तर सूत्र म्हणजे काय, तर जे अल्पाक्षर आहे, कमी शब्दामध्ये सांगितलं जातं त्याला सूत्र असं म्हणतात. दुसरं लक्षण काय सांगितलं, असंदिग्धता, म्हणजे त्या सांगत असताना त्याच्यामध्ये कोणताही संशय किंवा शंका निर्माण होत नाहीत किंवा शंका असतील त्या काढल्या जातात, त्याला असंदिग्धता म्हणतात. निसंशय हे त्याच्यातून आपल्याला सांगितलं जातं. त्यानंतर सारवत म्हणजे खूप काही सांगून त्याच्यामधनं थोडी प्राप्ती नाही तर थोडं सांगून जास्त प्राप्ती ज्याच्यामधून होतं त्याला सूत्र असं म्हणतात. विश्वतोमुखम म्हणजे ते सगळ्यांसाठी योग्य आहे, फक्त एकाच संप्रदायासाठी किंवा एका धर्मासाठी असं नाही, तर हे जे सूत्र आहे ते सर्वांसाठी आपल्याला काय आहे, सारखं आहे, सर्वांसाठी योग्य आहे. अस्तोभम अनवद्यंच सूत्रम सूत्र विदो विदू, हा वायुपुराणामध्ये श्लोक आलाय. त्याच्यामध्ये म्हणतात की अल्पाक्षर आहे, असंदिग्धता आहे, त्याच्यामध्ये सार सांगितलेला आहे आणि सर्वांसाठी योग्य आहे. त्याचबरोबर ज्याच्यामध्ये परत परत दुरुक्ती ज्याला म्हणतात, एकच गोष्ट परत परत सांगणं, असं ज्याच्यामध्ये टाळलेलं असते आणि सार जे सांगितलेलं असते त्याला सूत्र असं म्हणतात. महाभारतादी ग्रंथामध्ये 7 प्रकारचे नारद, 7 वेगवेगळ्या प्रकारचे नारद त्याच्यामध्ये आलेले आहेत, त्या भूमिका आलेल्या आहेत. पण त्याच्यामधले आपल्याला जे मुख्य नारदांचं चिंतन करायचं आहे आणि ते म्हणजे ज्या नारदांनी ही भक्तिसूत्र लिहिली. मग ही सूत्र कशाची लिहिली तर नारदीय भक्तिसूत्र, भक्तीची सूत्र लिहिलेली आहेत. काही योगाची सूत्र आहेत, पातंजली योग सूत्र आहे. त्यानंतर ब्रह्मसूत्र आहे, ब्रह्मजिज्ञासा ज्यांना आहे त्यांच्यासाठी ब्रह्मसूत्र आहे. आणि ज्यांना भक्ती म्हणजे काय समजून घ्यायचं आहे सोप्या भाषेमध्ये, सहज भाषेमध्ये, त्यांना कोणतं आहेत, नारदांनी लिहिलेली भक्तिसूत्र आहेत. मग हातामध्ये विणा घेऊन, गळ्यामध्ये विणा घेऊन, हातामध्ये चिपळ्या घेऊन जे अखंड त्रैलोक्यामध्ये भ्रमण करतात असे नारद भक्तीचे थोर आचार्य आहेत. आणि ज्यांचा ज्यांचा पूर्वपुण्याईचा धागा उदयाला आलेला आहे त्यांच्या त्यांच्या ठिकाणी नारद हे संत रूपानं, म्हणजे भगवंत नारदाच्या रूपानं असू दे किंवा संतांच्या रूपानं असू दे, प्रगट होऊन त्या ठिकाणी आपल्याला उपदेश करत असतात. म्हणून त्या जगाला जे या व्यावहारिक खोट्या जगतापासून काढतात किंवा या जगताचं स्वरूप समजावून सांगतात की हे जग कसं आहे, तर हे जग क्षणिक आहे, हे एक जग एक मायाजाळ आहे, हे जग म्हणजे फसवं आहे, त्या जगाला आपण आपलं मानतो, हे आपल्याजवळ जे असलेलं अज्ञान आहे त्या अज्ञानापासून आपल्याला काय करतात, ते मागे वळवतात, ते जागे करतात. आणि या जगामध्ये आपण जे आलो ते म्हणजे कशासाठी, तर आपण कोण आहोत हे आपल्याला समजून घेण्यासाठी, जाणण्यासाठी आपण या जगामध्ये आलेलो आहोत. पण होतं काय माहिती आहे की मुलगा शाळेत जात नाही म्हणून आई त्याला चॉकलेट द्यायला लागते, चॉकलेट खा आणि शाळेत जा असं सांगते. पण मुलाला शाळेत जायची सवय न लागता चॉकलेटची सवय जास्त लागते. तसं आपण ज्या वेळेला मंदिरात येतो त्यावेळेला मला मंदिरात आल्यानंतर भगवंत पाहिजे, म्हणजे शाळेत जाऊन अभ्यास करून चांगली मार्क पडून पास होणं हे आपलं ध्येय असतं. पण मंदिरात आल्यानंतर भगवंत एक आपल्या घरातलाच कोणतरी नोकर आहे म्हणून मंदिरात यावं, त्याच्या पुढे माथा आपला टेकवावा आणि आपल्या घरातली कामं त्याला सांगावीत, त्याच्याकडून कामं करून घ्यावीत, ह्याच्यासाठी आपण बऱ्याच वेळेला मंदिरात येतो.
पण तसं नाही. जसं मुलाला चॉकलेट देणं हे शाळेत जाऊन शिकण्यासाठी आपण त्याला चॉकलेट देतो, तसं इथं आल्यानंतर ज्या वेळेला आपल्याला प्रसाद मिळतो, काही मिळतं, ते कशासाठी मिळतं? तर तुम्ही इथं यावं, प्रसादी घ्यावा, सगळं घ्यावं, पण मुख्य गोष्ट काय आहे, आपण कोण आहे आणि भगवंताचा आणि आपला संबंध काय आहे हे समजून घेण्यासाठी इथं यावं. पण आपण ते करत नाही. आपण इथं येतो, माथा टेकतो, कपाळाला गंध लावतो आणि जसं आहे तसं आपण काय करतो, परत जातो. नाहीतर काय करतो, जास्तीत जास्त आपल्या मनातला भार जो आहे तो भगवान दत्तात्रयांच्या खांद्यावर टाकतो आणि आम्हाला यातनं मोकळं करा असं सांगून आम्ही परत जातो. आता कर्म कुणी केलं? आम्ही केलं. आणि खांद्यावर कुणाच्या टाकायचं चालू आहे? देवाच्या. मग तुमचं कर्म देवाच्या खांद्यावर टाकून चालणार आहे काय? आणि देव तुमचं ते कर्म खांद्यावर घेणार आहे का? बरं, समजा घेतलं तर एक वेळ घेईल, परत वेळाला घेईल काय? नाही. म्हणून कर्म करतानाच आपण असं कर्म करावं की खांद्यावर आपलं बोजा होऊ नये. म्हणून इथं यावं, जन्माला यावं, पण जन्माला येऊन असं कर्म करावं की ना माझ्या खांद्यावर बोजा ना भगवंताच्या खांद्यावर बोजा, सहजची यावे सहजची जावे. आता आम्ही सहज आलेलो नाही, आम्हाला ढकललंय. काय सहज आलोय आम्ही? सहज आलेलो नाही आम्ही. सहजची यावे सहजची जावे. संत सहज येतात आणि संत सहज निघून जातात, कारण त्यांना माहिती आहे की हे जग म्हणजे 4 दिवसाची धर्मशाळा आहे. आम्हाला ही धर्मशाळा वाटत नाही. पंढरपूरला धर्मशाळेत गेल्यानंतर तिथं आपण 4 दिवस राहतो का वर्षभर राहतो? 4 दिवस राहतो. 4 दिवसानंतर काय करतो? आपला बिस्तारा घेतो आणि गावाकडे येतो, कारण आपल्याला माहिती आहे ते घर आपलं नाही. मग हे घर तरी आपलं आहे का? आत्ता ज्या घरामध्ये राहताय ते नाही नाही. मग आधार कार्ड काढले की तुम्ही आणि परमनंट ॲड्रेस आहे त्याच्यावर. पण परमनंट जरी ॲड्रेस असला तरी परमनंट ॲड्रेस आपल्या दृष्टीनं आहे, पण भगवंताच्या दृष्टीनं हा तुझा परमनंट ॲड्रेस नाही, हा तुझा टेम्पररीच ॲड्रेस आहे. कौलव तुमचा माझा, <clears throat> कोल्हापूर तुमचा माझा, टेम्पररी आहे का परमनंट? टेम्पररी. टेम्पररी घरामध्ये धर्मशाळेत फार साहित्य घ्यावं का कमी साहित्य न्यावं? हां, साहित्य कमी घ्यावं का जास्त घ्यावं? कमी घ्यावं. मग आता ह्या जगतामध्ये, ह्या जगामध्ये आल्यानंतर फार साहित्य घेतलं तर आपल्याला आपला पाय निघेल का? नाही. म्हणून जाताना आपला पाय निघत नाही.
का निघत नाही? तर जे माझं माझं म्हणून भरून बसलोय, भगवंत म्हणताय तुझं नाही आहे, तुला मी 4 दिवसासाठी इथं ठेवला होता, पण तू आता काय करायला लागलाय, धर्मशाळेवर स्वतःचंच नाव लावायला लागलाय सातबाऱ्यावर, तसं काय होणार नाही. म्हणून आपला सातबारा कोरा करून, पहिला कोराच असतो, त्याच्यावर आपलं नाव येतं, नंतरही आपलं नाव कॅन्सल केलं जातं, दरम्यानच्या मुदतीत आपलं नाव आहे ते पण नाव खरं नाही. मग खरं जर नाही तर त्याच्याबद्दल आपल्या मनामध्ये आसक्ती कमी व्हायला पाहिजे. ही आसक्ती कधी कमी होईल? तर ज्या वेळेला आपल्या बुद्धीमध्ये लक्षात येईल की बाबा हे माझं घर, ही माझी शेती, ही माझी जमीन, हे माझं नाही तर पहिल्यांदा ते भगवंताचं आहे. कारण जमीन आम्ही आणली नाही, जमीन आम्ही यायच्या अगोदरच होती, जमीन काय आम्ही आणली नाही, आमच्या अगोदरच होती. फक्त आम्ही आल्यानंतर काय केलं, देवाच्या प्रॉपर्टीवर आमचं नाव लावायचं काम केलं. घर कुणाचं? माझं का देवाचं? अभंग एक चांगला आहे माहिती आहे का, देव माझा मी देवाचा, आणि पुढे काय काय बोलील माझी वाचा. हे काय भजनात म्हणायचं आहे फक्त नाही, हे मनात म्हणायचं आहे. देव माझा आहे, मी देवाचा आहे, आणि ह्याच्याशिवाय माझी वाचा काय बोलणार नाही. देव माझा आहे, मी देवाचा आहे, घर माझा आहे, घर माझं आहे, देव माझा, मी देवाचा, घर माझं आणि घर कुणाचं मग झालं? कारण मी देवाचा आहे म्हणजे घर कुणाचं झालं? शेती कुणाची झाली? देव. पैसे कुणाचे झाले? मग किती देणगी दिली आतापर्यंत? म्हणून आपल्या सोयीसारखा देव झालाय, आपल्या सोयीसारखा परमार्थ झालाय, आपल्या सोयीसारखं हे भक्ती झालेली आहे. असली आपली सोय बघून, आपल्या म्हणण्यानुसार, आपल्या कल्पनेनुसार सोय बघून चालणार नाही. म्हणून नारद भक्ती सूत्राने आपल्याला 84 सूत्र दिली. सूत्र सांगितली मी तुम्हाला, जी अल्पाक्षर असतात, असंदिग्ध असतात, सारवत असतात, सगळ्यांच्या उपयोगाची असतात, ज्याच्यामध्ये द्विरुक्तीचा दोष टाळलेला असतो, अशी सूत्र. भक्तीचं महत्त्व, भक्तीचं लक्षण, भक्तीचं सामर्थ्य, भक्तीची पराकाष्ठा कशामध्ये होते सांगण्यासाठी नारदांनी भक्तिसूत्र लिहिलेली आहे. त्याच्यामध्ये जर आपण त्याचं विवरण केलं, त्याचं मनन केलं, त्याचं चिंतन केलं, तर आपल्याला जो एक परमानंद प्राप्त होतो, भक्तीचा आनंद प्राप्त होतो, भक्तीचा गोडवा प्राप्त होतो आणि मन जे बाहेरच्या विषयामध्ये रमत होतं, संसारामध्ये रमत होतं, ते काय होतं, अंतर्मुख होतं आणि अंतरातल्या सुखामध्ये, आत्मानंदामध्ये, स्वानंदामध्ये, निरतिशयानंदामध्ये, सहजानंदामध्ये, त्याच्यामध्ये मन रमायला लागतं. तुम्हाला प्रमाण सांगतो म्हणजे लक्षात येईल. गोविंद गोविंद मना लागलिया छंद, मग गोविंद ती काया भेद नाही देवा तया. आनंदले मन प्रेमे पाझरती लोचन, तुका म्हणे आळी जीवे नुरेची वेगळी, गोविंद गोविंद मना लागलिया छंद. आता हा छंद कधी लागेल जो नारदांना लागला होता? तर संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळून जाय. संतांचं चरण लागलं तर वासनेचं बीज जळून जाते. पुढचं ओळ तुम्ही सांगा इकडं, माऊली पुढची ओळ सांगा की. संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळूनी जाय. पुढे नाही नाही राहू द्या. मग रामनामे उपजे आवडी. मग कधी? संत चरण रज लागता सहज. काही जण संतांना येत नसले तर घरी उचलून नेतात, गाडीत घालून नेतात. तसं इथं सांगितलेलं नाही आहे. इथं काय सांगितलेलं आहे? संतांचा संग तुम्हाला सहज लाभला पाहिजे. मग संत कधी घरात येतात? ज्या वेळेला तुमच्या अंतकरणामध्ये भक्ती निर्माण होते, तुमच्या अंतकरणामध्ये प्रेम निर्माण होतं, तुमच्या अंतकरणामध्ये देवाची आवड निर्माण होते आणि तुमच्या अंतकरणामध्ये भगवंताविषयी कळवळा निर्माण होतो. तुमच्या अंतकरणामध्ये ज्या वेळेला मला देव कधी भेटेल, मी कोण आहे हे मला कधी समजेल, असा ज्या वेळेला ओढा निर्माण होतो, तो ओढा तुम्हाला संतांची प्राप्ती करून देतात. तुमचं अंतकरण शुद्ध झालं, निर्मळ झालं, पवित्र झालं, तुमच्या ठिकाणी निष्काम कर्म व्हायला लागलं आणि अंतकरणामध्ये एक असं सतत अनुसंधान यायला लागलं की काय काय मी उद्धार पावेन, काय करील कृपा नारायण, असं जर व्हायला लागलं तर संत तुमच्या घरी अलगद येतात. जसं आपल्या ठिकाणी डॉक्टर काकांच्या निमित्तानं या ठिकाणी संत आहेत, पण तुमच्या घराकडे आले का होते? तुम्ही त्यांच्याकडे गेला, मग कधी गेला त्यावेळा कधी म्हणला काका तुम्ही माझ्या घरी येणार म्हणून? जरा मी विचारतो प्रश्न, तुम्ही कधी म्हटला त्यांना काका तुम्ही माझ्या घरी कधी येणार? नाही म्हटला. मग त्यावेळेला का म्हणला नाही? का म्हणला नाही? तुम्ही म्हणायला पाहिजे होतं. तुम्ही पाहुण्याकडे जाता त्यावेळेला काय म्हणता? तुम्ही आमच्या घरी कधी येणार? जावयाकडे जाता त्यावेळेला काय म्हणता? तुम्ही आमच्या घरी कधी येणार? पण पाहुणा महत्त्वाचा आहे, जावई महत्त्वाचा आहे, लेक महत्त्वाची आहे, सासरचे महत्त्वाची आहेत, पण आम्हाला गुरु महत्त्वाचे नाहीत. गुरु घरी यावेत असं कधी वाटलं का?
बरं, असं तुम्ही जर व्यवहारातला एखादा माणूस घरी बोलवून जर येत नसेल तर जे सत्य वस्तूचे दाते आहेत, जे आम्हाला आमचं उद्धार कशात आहे, कल्याण कशात आहे समजावून सांगणारे आहेत, त्यांना जर आपण विनंती केली तर किती वेळा विनंती करायला पाहिजे? एकदा भगवान रामकृष्णांच्या कथे चरित्रामृतामध्ये एक विषय आलेला आहे. तो विषय असा आहे की भगवान रामकृष्णांकडे विवेकानंद सतत एक महिना जात होते, तरी विवेकानंदांशी भगवान रामकृष्ण बोलत नव्हते. तरीसुद्धा विवेकानंद कधी जायचे थांब.